बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
राष्ट्रवादी अजित पवार गटाला सिंधुदुर्गात जोरदार धक्का बसला आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व राष्ट्रवादीचे विद्यमान जिल्हा कार्यकारी अध्यक्ष काका कुडाळकर यांनी अजित पवार यांची साथ सोडत शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे जोरदार वारे सिंधुदुर्गात वाहत असून शिंदे शिवसेना व भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. दोन्ही पक्षांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर पक्षप्रवेशाचा धडाका लावला आहे. काका कुडाळकर यांच्या प्रवेशामुळे शिंदेच्या शिवसेनेची ताकद वाढणार आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.